हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळे? तर गुरुवार दिनांक 14 तारखेला मी तुळशीचं लग्न करून घेतलं आणि तो व्लॉग मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर सकाळी लवकर उठून पहिले रोजची जी देवपूजा आहे ना ती करून घेतली. तर त्यासाठी सकाळी किचनमधलं सगळं आवरून घेतलं, नाही तर मग ते तसंच राहिलं ना तर मग अंघोळ पण होत नाही. त्याच्यामुळे जेवढं लवकर होता येईल तेवढं किचनमधलं सगळं आवरून घेतलेलं आहे. तर देवा छान पितांबरीने घासून घेतलेले आहेत. आठवड्यातून दोनदा तरी पितांबरीने देव घासून घेते, तर छान चमकतात. तर कसं करायचं आहे, काय करायचं आहे हे सगळं काही ठरवून ठेवलेलं होतं. त्याच्यानंतरच ह्या सगळ्या गोष्टी पटापट होतात, नाहीतर सगळं ऐन टायमाला ठरवायचं म्हटल्यावरती गोंधळ होतो. तर कसं सगळं डेकोरेट करायचं, कसं सगळं सजवायचं हा विचार करत होते. आणि माझी जी तुळशीची कुंडी आहे ती वृंदावन नाही आहे माझ्याकडे, तुळशीची नॉर्मल कुंडी आहे. तर त्याला कसं सजवायचं त्याचा खूप विचार करून मग नंतर तुम्हाला आता कळेलच की मी ते कसं सजवलेलं आहे आणि ते काय नेसवलेलं आहे ते देखील तुमच्यासोबत शेअर करते. त्याच्या आधी कृष्णाचा जो ड्रेस आहे ना तो बदलून घेते. म्हणजे आपले आजचे नवरदेव, त्यांना असं छान असं शेरवानी टाईपचा जो कलर असतो ना त्या कलरमध्ये मी त्याचा ड्रेस घालून घेतलेला आहे. नेहमीचा माझा लाल कलरचा ड्रेस आहे, पण आज मी निळ्या कलरचा असा ड्रेस घातलेला आहे. तर असे कलर जे आहेत ना ते शेरवानीमध्ये असतात. तर इथे तुळशी विवाहासाठी थोडीशी मांडणी करण्यासाठी हा जो डायनिंग एरिया आहे ना तो थोडासा रिकामा करून घेतला आणि टेबल थोडासा साईडला करून ठेवला आहे. आणि ह्या सेक्शनला थोडासा मागे आहे ना डेकोरेट करून घेते. तर ह्या ज्या माळा आहेत ना त्या बऱ्याच कामाला येतात डेकोरेशनसाठी. तर छोटंसं आणि सिम्पल असं डेकोरेशन करून घेते. आणि तुळशीच्या कुंडीला मला साडी देखील नेसवायची होती.
तर ते करायच्या आधी फक्त डेकोरेशन करून घेतलं, टेबल वगैरे सजवून घेतला आणि नंतर मी सगळं जेवणाची तयारी करून घेतली. कारण जसं आपण लग्नामध्ये जेवण करतो तसंच जेवण बनवायचं होतं. म्हणजे पुरी भाजी, त्याच्यानंतर मसाले भात असतो, डाळ भात देखील असतो, असं सगळं काही प्लॅन केलं होतं. तर ते सगळं बनवायला खूप वेळ जाणार होता, तर दुपारीच लागले होते. म्हणजे कुकर वगैरे सगळं काही दुपारीच लावून घेतलेलं होतं, फक्त पुरी तळायचं ठेवलं होतं. कारण त्याच्यानंतर मला देखील तयार व्हायचं होतं, कारण स्पृहा झाल्यापासून आहे ना मी असं व्यवस्थित बिलकुल पण तयार झालेली नाही. आणि दिवाळीला जेव्हा आता मी पुण्याला गेलो होतो ना तेव्हा म्हणजे मी साडीच नव्हती नेली, मी विसरून गेले. त्याच्यामुळे जी साडी नेसली होती ती माझ्या जावेचीच होती. तर असं बरंच काय काय झालं होतं. तर आज मी ठरवलं होतं की मला साडी नेसायची आणि लक्ष्मीपूजन या घरामध्ये झालं नव्हतं, म्हणून मी तुळशी विवाह थोडासा मोठा करते आहे. कारण आपण जिथे राहतो ना तिथे एक तरी गोष्ट अशी छान व्यवस्थित झाली पाहिजे असं मला वाटतं. तर म्हटलं तुळशी विवाह व्यवस्थित आणि छान सुंदर करावा. तर इथे मी डाळ भात लावून घेते आणि सगळं काही असल्यावरती आहे ना सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या लागतात. त्याच्यामुळे हे जे माझे कुकरचे डबे आहेत ना हे छोटे आहेत, तर याच्यामध्ये मी दोन्ही पण एकत्र शिजवून घेते आणि त्यानंतर डाळीला फोडणी देते. तर सिंपल अशी पिवळी डाळ आणि भात करणार आहे आणि सोबत आपला जो मसाले भात आहे तो देखील करणार आहे.
मला नाही माहिती आरुष. तुला आलं नाहीये का तिथे रिकमेंडेशन मध्ये? कशात शोधतोयस तू?
तर इथे आहे ना मी डाळ शिजवतानाच त्याच्यामध्ये हळद, थोडंसं हिंग आणि टोमॅटो टाकते, त्याच्याने टेस्ट छान येते. तर मला चॉपिंग बोर्डची सवय आहे आणि हा मोठा मोठा टोमॅटो कट करायचा होता तर पटकन कट करून घेतला. आणि कुकर लावून झाल्यानंतर लगेच मी मसाले भाताची देखील तयारी केली आणि आपल्या लग्नामध्ये जसा होतो मसाले भात ना तसाच बनवायचा प्रयत्न केला. जास्त काही भाज्या नाही, फक्त काजू, थोडंसं मटार होती आणि आपला जो बटाटा आहे तोच टाकणार आहे. पण या मसाले भातामध्ये मी लाल तिखट बिलकुल पण ॲड करणार नाही आहे.
मला वाटलं परत कृष्ण लग्नाच्या टायमाला नसतो तो, म्हणून म्हटलं सोडलं नाही त्याला खाली.
जी काही तिखट बनवायचं ना ते मिरचीनेच करणार आहे, म्हणजे त्याला लाल कलर येणार नाही. आणि आपण जेव्हा बाहेरचा म्हणजे आपल्या लग्नातला राईस खातो ना त्याच्यामध्ये बिलकुल पण लाल कलर नसतो. तर असं काहीतरी वेगळं ट्राय करायचा प्रयत्न केला. आणि जेव्हा पण असं आपण पटापट जेवण बनवतो, म्हणजे माझ्याकडून तरी ते चांगलं होतं, कारण आपण थोड्याशा क्वांटिटीमध्ये बनवत असतो तर ते थोडंफार चांगलं होतं.
तर आता हा माझा मसाले भात झालेला आहे आणि हा झाल्यानंतर माझा जो डाळ भाताचा कुकर आहे ना तो देखील थंड झालेला आहे. तर लगेच मी डाळीला फोडणी टाकून घेते. तर शिजलेली डाळ आहे ना त्याच्यातलं पाणी काढून आहे ना डाळ व्यवस्थित बारीक करून घेते आणि फोडणीमध्ये फक्त जिरे, लसूण आणि कढीपत्ता टाकणार आहे, जास्त काहीच नाही. आणि अशी जी सिंपल डाळ आहे ना ती देखील कधीतरी खायला चांगली लागते. आणि डाळीची फोडणी झाल्यानंतर लगेचच बटाट्याची भाजी करून घेतली, म्हणजे आपला पिवळा बटाटा आहे तो. तर मी जास्त काही शूट केलं नाही कारण मला म्हणजे स्पृहाला झोपवलं नव्हतं ना, तर ती आधीमध्ये बरंच चिडचिड करत होती, त्याच्यामुळे मला कॅमेरा ॲडजस्ट करता येत नव्हता. तर मी पिवळा बटाटा देखील केलेला आहे. आणि पुऱ्या ज्या तळायच्या होत्या ना त्या मी नंतर म्हणजे गरम गरम होतील अशा प्लॅन केल्या होत्या. म्हणजे तुळशीचं लग्न झाल्यानंतर पुऱ्या लाटून तळल्या होत्या. तर किचनमधलं सगळं मेजर टास्क करून झाल्यानंतरच स्वतः छान रेडी झाले. तर ही माझी आजची साडी आणि सगळी जी ज्वेलरी आहे ना ती मी तुम्हाला दाखवते. तर आज मी ठरवलं होतं की मी सगळी खोटी ज्वेलरी घालणार आणि जी माझी सोन्याची ज्वेलरी आहे ना ती मी तुळशीच्या लग्नासाठी तुळशीसाठी ठेवलेली आहे. तर आत्ता माझ्याकडे ह्या साडीला जे काही मॅच होतं ते सगळं मोत्यांमध्ये होतं, कारण व्हाईट साडी आहे तर सगळं मोत्यांमध्ये. आणि हा जो बन दिसतोय ना, हा जो बन आहे ना तो केसांना लावायचा, म्हणजे आपले जे गजरा असतो ना, त्या गजऱ्यामध्ये हा जो बन आहे ना तो आर्टिफिशियल आहे. म्हणजे आपल्याला दरवेळेसच गजरे नाही भेटत, पण लावायची तर आपल्या सगळ्यांना इच्छा असते. तर तो कसा दिसतोय हे मी इथे तुम्हाला दाखवते. त्याच्या आधी मी इथे जाळी लावलेली आहे आणि त्याच्यावरून हा असा बन आहे आपल्या गजऱ्याच्या डिझाईनमध्ये तो लावून घेते. तर छान दिसतात असे हे गजरे, म्हणजे असा बन खूप छान दिसतो. तर हा मी खूप जुना म्हणजे ऑर्डर केलेला होता, पण लावायचं लक्षात नाही आणि लहान मुलांमध्ये नाही होत सगळ्या गोष्टी मॅनेज करणं. तर आज ठरवून सगळी तयार झालेली आहे. तर हा आहे माझा आजचा लुक आणि ही सिंपल साडी कशी दिसते मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर कानातले आणि माझी जी छोटीशी नथ आहे ना त्याचा लुक मी तुम्हाला शेवटी दिलेला आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुळशीला मी ब्राह्मणी काष्टा जो आहे ना तो नेसवलेला आहे. तर तुम्हाला माहितीच असेल, जे माझे व्हिडिओ रेग्युलरली बघतात त्यांच्यासाठी मी स्पृहाला एक काष्टी म्हणजे ब्राह्मणी काष्टा साडी रेडीमेड विकत घेतली होती. तीच एकदम परफेक्टली माझ्या तुळशीच्या कुंडीला बसून गेली आणि एवढी सुंदर दिसत होती. फक्त आहे ना ही रेडीमेड आहे त्याच्यामुळे खालपर्यंत जात नव्हती, त्याच्यामुळे खाली ठेवलेला डब्बा दिसतोय, पण प्लीज तुम्ही इग्नोर करा. पण वरचा जो लूक आहे ना तो एवढा सुंदर दिसतो आणि तो डब्बा समोरून दिसायला नको म्हणून मी हा जो ज्वेलरी बॉक्स आहे त्याच्यामध्येच तिची जी ओटी आहे म्हणजे तिच्यासाठी जे ब्लाऊज पीस वगैरे काढलेला आहे तो ठेवणार आहे. तर ह्या ज्वेलरी बॉक्समध्ये सगळी काही गोल्डची जी ज्वेलरी तिला घालायची आहे ती सगळी ठेवली होती. तर असा आहे माझ्या तुळशीचा लुक. तर तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर स्पृहा आता झोपली होती, म्हणजे संदीपने तिला झोपवलं होतं, तोपर्यंत मी पटकन रांगोळी काढून घेतली, कारण ही रांगोळी ती असती तर तिने ठेवली नसती, म्हणून मी तिला दुपारी आज झोपवलं नव्हतं.
इथे ठेवते हा.
तर इथे मी दिवे लावून घेते आणि टीव्हीवरती यूट्यूबला मंगलाष्टिका लावून लगेच आम्ही तुळशी विवाहाची सगळी तयारी झाली होती. फक्त मला दिवे ठेवायचे होते, बाकीचं सगळं काही झालं.
तिकडच्या साईडला ठेव, इथे मध्ये जिथे गोल आहे ना तिथे ठेव.
तर बाहेरची जी रांगोळी आहे ना ती दुपारीच काढून घेतली. मला काय खूप जास्त छान अशी रांगोळी येत नाही, तर माझी जी हेल्पर आहे ना तिची हेल्प घेऊन मी थोडंसं रांगोळी काढायचा प्रयत्न केलेला आहे. तर हे तुळशी वृंदावनमध्ये एक दिवा आहे तो मला खूप आवडला, तर तो देखील मी आता इथे रांगोळीवरती ठेवून घेते. तर अशी सिंपल अशी रांगोळी काढून घेतलेली आहे.
तर इथे थोडंसं डेकोरेट करण्यासाठी आहे ना, शेजारी आपल्या लग्नामध्ये जसं रुखवत ठेवतात ना तसं रुखवत म्हणून माझा जो मिनिएचर सेट आहे ब्रासचा तो ठेवलेला आहे. तर त्याच्याने खूप छान लूक आलेला आहे. तर लग्न समारंभात जसं असतं ना तसं करायचा प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल. तर लाईटिंग वगैरे मी दिवाळीनंतर अजून काढलेलं नव्हतं, कारण तुळशी विवाह करायचं ठरवलं होतं. तर ही पुण्यातून आणलेली उरली आहे ना ती इथे छान असे डेकोरेट करून घेते आहे. तर ही उरली कुठून घेतली, कितीला घेतली ह्याचा डिटेल ब्लॉग मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेला आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला शेअर करते. तर इथे छान व्यवस्थित आणि सुंदर असा लुक देण्यासाठी ही जी उरली आहे ना त्याच्यामध्ये मी इथे हे टी लाईट कॅन्डल्स लावलेले आहेत. तर इथे आहे ना मी आपले जे म्हणजे पितळेचे तांब्याचे जे दिवे आहेत ना ते घेणार आहेत. तर हे चार मला सेम हवे आहेत, तर ते मी लवकरात लवकर घेईन, तर त्याच्याने त्याचा जास्त लुक चेंज होईल. तर इथे ना मी हळद आणि कुंकवानी आहेत ना आपल्या ज्या अक्षदा आहेत ना त्याला थोडंसं कलर करून घेतलेलं होतं, तुम्हाला दिसत असेल वाटीमध्ये. तर आता आम्ही यूट्यूबवरती मंगलाष्टिका लावून तुळशी विवाह संपन्न केला. त्यानंतर आरती देखील केली आणि मला नैवेद्य देखील ठेवायचं होतं. मी ऑलरेडी फराळ ठेवलेला आहे, पण मी जसं आपलं लग्नातलं जेवण आहे ते करून ते देखील मी प्रसाद म्हणून ठेवणार होते. तर ते ताट मला रेडी करायचं होतं. तर असे आमचं छान आणि सिंपल सुंदर असं तुळशीचा विवाह संपन्न झालेला आहे. तर इथे मी प्रसादाचं जे ताट आहे ना ते रेडी करते. तर तुम्हाला दिसेलच की मी काय काय बनवलेलं आहे. जसं आपलं लग्नातलं ताट असतं तसंच बनवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला माहितीच असेल की ह्या सगळ्या गोष्टी बनवायला खूप वेळ जातो, पण मला म्हणजे सगळं करायची सवय आहे, त्याच्यामुळे एवढं काही वाटत नाही. तर पूर्ण तयारी म्हणजे काहीच पहिले केलं नव्हतं, सगळं काही जी काही तयारी होती ती सगळी दुपारनंतर लागले होते आणि थोडं थोडं करायचं होतं, त्याच्यामुळे जास्त वेळ गेला नाही. तर इथे गोड म्हणून गुलाबजामुन ठेवते. गुलाबजामुन हे दिवाळीसाठी केले होते. तर असा होता आजचा दिवस. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर Like करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर Subscribe करा.
तर माझे नथच्या डिझाईनचे कानातले आणि छोटीशी नथ पाहण्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर Like करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर Subscribe करा. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.